पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं MKH ब्लॉगमध्ये. आज आहे दिवस चौथा. आता सकाळचे 5 वाजले आहेत आणि आता निघाले आहेत आम्ही एक्सरसाइज करायला. तर जाऊया, चला. कोणच नाही सकाळ सकाळी, फक्त आम्ही दोघेच आहेत. तो पुढे, मी थोडा मागे. आणि कुत्र्यांना वगैरे पण माहीत आहे, त्यासाठी आता काय वाटत नाही, आम्ही रोज येतात म्हणून. कोणतरी 2 मेंबर आहेत बघा, जागा हडप करून ठेवली आमची. कोण आहेत रे तुम्ही? हे कोण आहेत रे? अरे हे तर आपलेच आहेत रे. अरे हा आणि हा ना रे, थोबडा दाखव तुमचा.
वर्कआउट करताना आम्ही बोलत नाही.
हा बोलत नाही का? हा मग जाऊन दे, चल डिस्टर्ब न करू, चला रे. आता आम्ही पण आलेले आहेत, आता वर्कआउट आम्ही पण चालू करतात. आज टाइम लॅप्स लावत नाही कारण आज स्टँड आणला नाही, त्यासाठी आज टाइम लॅप्स नाही लावत.
आणि पूर्ण अंधार आहे, का दिसणार पण नाही.
आमच्यामध्ये असं आहे, जो येणार नाही आता त्यांना उठाभाषा काढायला लावतात, पण हे दोघे साले टांग देतात.
आम्ही एवढे दिवस आले नाही.
आम्ही रोज येतात,
सांगण्यात येत घरी करतो.
आम्ही रोज येतात, हे घरीच करतात. मग नंतर आता आमचा वर्कआउट डन झालेला आहे, आता आम्ही चाललेले आहेत. हे दोघे आहेत, ह्यांचा अजून वर्कआउट होत आहे, मग चाललेले आहेत. चला जाऊया.
हे टाइमपास करतात सगळे लोक. सो गाईज, आता यांचा वर्कआउट झालेला आहे.
आमचा वर्कआउट झाला, आता यांचा वर्कआउट बाकी आहे थोडा, ते हे दोघे करून येतील. यांच्याकडे टाइम लिमिट काय नाही ना, आमच्या भाऊला जॉबला जायला लागते, म्हणून आम्ही चाललेले आहेत.
आणि भाई
चला जाऊया. आता आम्ही वर्कआउट करून आलेले, मी थोडा वेळ एडिटिंग केली, आता चाललेलं आहे आंघोळ करायला. आंघोळ करून नंतर येतो. आता 8:30 वाजलेले आहेत. सकाळ सकाळी आमच्या इकडे बघा पक्ष्यांचा कसा आवाज येतोय. 9:30 वाजलेले आहेत आणि मी आलेला आहे आंघोळ करून खाली. आता चला दूध पिऊया. मम्मीने आज दूध भरून ठेवलं आपल्यासाठी. बघा
कॉफी बनवून ठेवलंय.
कॉफी बनवायला लागलाय. आणि तुझ्यासाठी
मी आपली दूध हळद.
हळद दूध. हे बघा, हा काय बोलतो?
आपल्याला कॉफी आवडत नाही. आपल्याला कॉफी आवडत नाही.
हो काय, हे बघा, आला आला वरती आला, वरती आला, वरती आला, आला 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 आला.
कशाला बोंबलतो?
बंद. आज Maggi बनवायची इच्छा आहे.
मागे नाही पास्ता आणले मी.
कोणी? मग मला येत नाही पण बनवता पास्ता.
तर पास्ता काय ते उकडावायचं आणि त्याच्यात काय हे आपलं
मग तू बनवून देईल का? तू बनवून देईल का? आता काय बोलत नाही, बनवून दे ना, देईल का?
चिंगी बनवेल बघ संध्याकाळी आल्यावर.
Cinematic shot.
बस.
घे, तुला जास्त देते, घे.
हा दे दे. हा पप्पा सांगतील भरून पितो.
बस. घे पी.
चला तर भेटूया कॉफी पिऊन. आता बघू मॅगी किंवा पास्ता काय बनवतो काय माहीत नाही. भूक तर लागल्या आज, काहीतरी बनवायची इच्छा आहे खूप. हे कॉलर तर नीट कर भाई. ऐसा काय बोल.
तिकडनं तिकडनं ते दोन बिस्किटचे पुडे घे.
इकडनं आजी आणून ठेवते आपल्यासाठी. हा चला, हे बघा, गुड डे नो स्पॉन्सर. <laughs> बरोबर ना. चलो देवाला नमस्कार केला आणि आता कॉफी पिऊ. हॉलमध्ये आम्हाला खिडकी लावूनच ठेवायला लागते, कारण की चिमण्या येतात आणि इकडे असे घरटे बनवतात. त्यासाठी तुमच्याकडे काय उपाय असतील तर सांगा आम्हाला, आम्ही करू. आता दूध प्यायला बसलेत, पण आता मला जागा नाही ठेवली मिळत.
तिथे बस, खाली बस, खाली बस.
माझी जागा घेतली नाही, माझी जागा घेतली, ही माझी जागा आहे, मी इकडेच बसतो.
नाही, मी उठणार नाही, मी उठणारच नाही.
मग तुझ्या पिऊन तिथपर्यंत मी असाच राहील.
मग राहा ना तसंच राहा, मी उठणार नाही.
नाही नाही नको, जाऊन दे, थंड होऊन परत गरम करायला कोण जाणार आहे. पिऊन टाकतो आताच. माझा ग्लास घेतला आणि खाली ठेवून दिलाय बघा. आता काय करणार, बसायलाच लागेल.
पण घे काय आता.
हसते मला मी बोलला तर. आता आम्ही आज गुरुवार आहे, त्यासाठी आज आम्ही स्वामींच्या मठात चाललेलो आहे. तुम्हाला जमत असेल तर प्रत्येक गुरुवारी तुम्ही पण जा. आता आम्ही आलेले आहेत उंबटच्या साईबाबाच्या मंदिरात, साईबाबा गणपती सरस्वती मातेच्या मंदिरात जाऊया. आणि आपल्याबरोबर अण्णा सुद्धा आलेली आहे. हो या, आता जाऊया साईबाबाच्या मंदिरात आणि आता सरस्वती मातेच्या. आता आपला साईबाबाच्या मंदिरात दर्शन झालेलं आहे. आता आपण चाललेले आहेत मठात. चल आता आम्ही आलेले आहेत उंबटला स्वामींच्या मठात. चला आता आमचं मठातलं दर्शन झालेलं आहे, आता निघालेलं आहे. चला घरी घरी जाऊनच भेटतो तुम्हाला. ही बघा वेडी अण्णाकडे येणार, घरी येणार. कशाला कशाला येणार ते सांग. हां काय काय बोलते?
मी येणार.
नाही याच्या.
मी येणार. तुम्ही गपकडे घाण घेऊन जातात नाहीतर कधी पण.
नाही याच्या. गोरापान, हा गोरापान आहे, हा गोरापान आहे ना. नाही याचा. आता मठात ना आले, आता चालले घरी. हे बघा दोघे दोघे मारामारी करत चाललेत. हे बघा दोघे दोघे हावरे आलेले आहेत घरी आमच्या. आज सुट्टी आहे त्यांना म्हणून दोघे हावरे आलेले आहेत.
पिल्लू येते का? पिल्लू
ही आहे ना ही अभ्यास करण्याच्या नादात आली आहे आणि ही आहे ना हिला Maggi सांगितलं त्याच्यामुळे आली ही.
नाही.
हो हेच नव्हती.
मला आणलं पाहिजे.
नाही आरना इकडेच राहणार आहे ना ग. राहायला का नाही आली? आज सुट्टी होती ना,
मी सुट्टीच घेत नाही ना मग. तुझी पाय पाय दुखत होते.
मग तू राहायला का नाही आली? पाय दुखत होते. हा स्विमिंग पूलला गेलेली नाही, पिकनिकला गेलेली ना.
स्विमिंग पूल नाही. पिकनिकला गेली.
आता मम्मी Maggi बनवते, तर बघूया. डायरेक्ट आता Maggi बनवते, डायरेक्ट आपण खातील तेच दाखवतो. आता रेकॉर्ड नाही करत जास्त. बघूया काय काय टाकणार आहे.
मिरची पण टाक. मिरचा, टॅमॅटो, शिमला, कांदा.
स्पेशल Maggi बनवणार आहे, स्पेशल Maggi बनवणार आहे वाटते. बघूया. पाणी ठेवलेलं आहे. हे बघा आता मम्मीने कांदा, शिमला मिरची आणि टॅमॅटो मिक्स केलेला आहे सर्व. आणि आता Maggi घेतलेली आहे. पाणी उकळत आहे.
हा बघा, दुसरा पीस काढला का?
मी तो दिला नाही का? मी त्यांचे हे
आता कोण आलेले आहे लाईटला? कोण आलेले आहे?
पांढरे आलेले आहेत.
वरचे वरचे. हा कोण आली?
एक कोण आहे?
पानू, पानू तू व्हिडिओ बघितली आपली व्हिडिओ?
कोणती? नाही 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 नाही.
तू Maggi खाणार का?
Maggi खाणार?
होय हो पानू,
Maggi खाणार का पण? हा मॅगीला भेटावं.
त्याच्यावर लावू? कशावर? टीव्हीवर लावू? हा इकडे बघ ना. होय Maggi खावायला हॅवरी काय नाही मग.
मी नाही. नाही, मी नाही.
बघा बाबू, केस विचारते का? केस तुटले तिचे.
होय टीव्ही तू मला सांग, शी तू टीव्ही बघायला येते ना?
टीव्ही लाव दे ना.
टाका.
हो, ही टीव्ही बघायला येते.
काय लावू ग? काय लावू?
इतू इतू
काय लावू सांगा?
सायम.
काय लावू लवकर सांगा.
दादा, मग ते लावून दे.
काय ते?
ते केकचं.
काय ते?
केकचं लावून ते.
काय
बघायचं असतं टीव्ही. अण्णा, आपण मावची पत्रिका.
काय?
माझ्या मावची पत्रिका.
तुझ्या माहूचं लग्न आहे, मग जाणार का तू?
लावणार.
काय लावू?
टीव्ही लावणार.
हा थांब लावतो. काय पाहिजे?
मला हे पाहिजे केक.
हे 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 नाही लावत, जा.
हा, ते लाव.
सोपा तोलून टाक तू, सोपा तोलून टाक.
पिल्लू उडू नको मारू.
लाव.
लागलं.
कानू कानू जा बस तिकडे शमो.
मम्मीने Maggi बनवलेली आहे बघा, झालेली आहे आता. बच्चा पार्टी पण आलेली आहे आपल्याकडे Maggi खायला. Maggi कोण कोण खाणार लवकर बोला. हाय, तू दोन खाणार?
दोन
दोन. तू एकच भेटेल तुला, तू एकच हातवरती केलेला.
दोन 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 दोन.
सर्वांनी चला Maggi करायला, सर्वांनी चला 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 चला. सर्व आलेले आहेत Maggi खायला.
बस.
बस बस बस. केवढी खुश झाली बघा ती. पानू काय खाणार? पानू होय, तू काय खाणार सांग आधी.
ए पांडुरे एवढी बस ना.
आता तुम्हाला भेटतो Maggi खाऊनच. चलो. हे बघा Maggi सर्वांना वाटप केलेलं आहे, साईज प्रमाणे सर्वांचे वाटप केलेले आहे. निधूला सर्वात कमी द्यायची ना, हो ना, तुला सर्वात कमी द्यायची Maggi. बघा कसे बसलेत खायला. हाय करा सर्वांनी.
हाय.
खा नीट खा, पाडू नका. हे बघा टीव्ही लावलाय आणि बसलेत सर्व बसलेत खायला. तू पण येते. अर्धा ब्लॉग बघता बघता तिकडे अर्धाला उंदीर दिसला, घाबरली अर्धा. अर्धा ब्लॉग बघायला लागलाय. किती वेळा ब्लॉग बघणार? तिन्ही लावला. हे बघा ना, 3-4 वेळा ब्लॉग लावतात घरी. होय, एवढा आवडतो का ब्लॉग? हा का उंदीर बघत आहे इकडे, उंदीर गेला तर उंदीरला बघत आहे. पण कुठे गेलेली तू? आता कालच्या ब्लॉगची सुद्धा एडिटिंग झालेली आहे. मी आता इकडे ब्लॉगची एंडिंग करत होता. ती निधू आहे ना, निधू तिकडनं मला काय काय बडबडायला लागला. अच्छा अच्छा आता बोल, आता तू thanks for watching कर ना, कर ना.
Thanks for watching. Bye.
Bye bye. फक्त हसून दाखवते. आता समोर ब्लॉग आणल्यावर बोलत नाही काय नाही, पण तिच्याबरोबर
मी काय बोललीच नाही.
नाही बोलली मग.
वल्ली
हो बोलले की नाही का?
वल्ली
बोलले बोलले.
मग आता जेवणार नाही का?
जेवेल.
किती वाजता?
एक
12:30 वाजले तरी Maggi खालाय म्हणून ना. हो ना, भूक नाही लागली ना Maggi खाला परत.
Maggi खालाय, चिवडा खालाय, केळा वेफर खालाय.
अया चिवडा पण खाला. वडे देऊ, वडे, वडापाव देऊ, वडापाव देऊ.
नको नको.
हे बघा मॅडम क्लासला जाऊन आली, आज शाळेला सुट्टी दिली. कसली सुट्टी?
इलेक्शन.
Election duty. वा मग तुला ग इलेक्शन तुला कसली?
सुट्टी
पिकनिकला जाऊन आली म्हणून, पिकनिकला जाऊन आली म्हणून फिरायला सुट्टी दिली. आता 1:30 वाजून गेलेले आहेत. मी आता जेवण घेतोय. Maggi खाली ना म्हणून पोट भरलेलं. आता बघूया जेवणाला काय आहे. हो, आज सोयाबीनची भाजी आणि भात, दुसरं काय असणार तर घेऊया चला. आता मी आरणाकडे आलेला. आरणा त्यांची मस्ती बघ कशी चाललाय.
इथे या आणि हा आमचा ब्लॉगर दादा आहे
ती बघा तिकडं माझी व्हिडिओ काढते. लुक
आणि यांची मस्ती चालू आहे.
काय मस्ती करतात रे.
तुम्ही का मस्ती करताय?
चल चल येते का तू? आम्ही चालले घरी. अभ्यास केला का ते सांग आधी. होय चल मी चालला. ध्रुवी हिरोईन चाललेली आहे आता घरी, टाइमपास करायला नुसती.
आरना पण येत आहे.
आरना पण येत आहे काय? होय मम्मीला सांगितलं, मम्मीला सांगितलं.
मम्मी
<laughs> काय बोलते बघा ती.
मम्मी
तुझा आवाज नाही गेला.
मम्मी
जोरात
मम्मी
जोर काढ.
जोरात.
मी चालली अण्णाकडे.
जा जा अभ्यास करा जसेल जा.
नाही,
नाही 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 जायचं. हे बघा ब्लॉगर आलेले आहेत.
चल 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 चलो
चला नाही जायचं.
जा आता जा
ही आमची ध्रुवी ताई.
जा, जाऊन दे, जाऊन दे, जा जा.
चला मम्मीने परमिशन दिलेली आहे, चला.
चल मी पण चल. कशाला?
तू कशाला येतो? हा चल का.
मम्मी मम्मी मी चालला अण्णाकडे.
तू पण ओरडतो का?
असंच तू घेऊन
KTM काढली तुझी? KTM काढली?
असंच.
तू पण आली, तू पण ओरडता आता, तू पण ओरडता.
देखो हमारे साइकिल
ए
बजाय.
हे बघा रोजचं डेली रुटीन चालला. आता ब्लॉग आला का घरी लगेच बघायला बघतात. हे बघा कसा बसला बघा तो ब्लॉग बघायला. शेट हे बघ रोजचं चाललंय आता. 2-3 वेळा तरी टीव्हीवर बघतात ब्लॉग सर्व. हे बघा आजच्या जेवणाची तयारी आज बनवल्या आहेत. मी मग रेसिपी दाखवेल का
मेथीचे वडे. हो, कधीतरी, आता नाही दाखवू शकत, कधीतरी आता पुन्हा कधी बनवतील तेव्हा.
कधीतरी बघूया. ओके, फक्त मेथीचे वडेच आहेत का, दुसरं काय नाही?
हो हो, मग आणि दुसरं डाळ भात चटणी बस झालं, दुसरं काय पाहिजे अजून?
बस एवढंच. तुम्ही काय बनवायला लावलाय?
वरण भात.
वरण भात, डाळ भात नाही ना? वा भारी आहे. एक एक हे बघा कसे टाकतायत.
बघून ठेव तुझ्या बायकोला शिकवायला.
हा, तुम्ही बायकोचीच वाट बघा. अजून कुठे पडलाय ते?
का आता मोठा झाला नाही तू?
हा चला, हे बघा आताच ब्लॉग बघून झाला एक. काय रे शेठ, दमला का आज? फुल दमलेला वाटतो रे. कुठे गेलेला फिरायला?
आता फिरत नाही बाप्पा.
ते बंद कर. काय झालं, कशाला बोलवते?
तांदळाची गोण फोडून दे.
तांदूळ संपले असं, थांब फोडून देतो.
ए, फोड नवीन, नवीन फोड, नवीन फोड, नवीन आता आणली ती.
काय
हा, किती फोडली तर ते.
हे बघा, आमच्याकडे तांदळाचा स्टॉक ऑलरेडी भरलेला असतो. 1 2 3 4, 4 गोण आहेत. आता तांदळाची गोण फोडून दिली. किती तुमच्याकडे किती पेले तांदूळ घेतात?
3 आणि रोट्या असतात.
3 पेले. आणि रोट्या किती असतात?
आज पाहुणे आहेत जरा आपल्याकडे जेवायला.
फोन नाही मिळत.
छोटी मंडळी आहेत जेवायला म्हणून तुम्हाला.
हो का? हो. आमच्याकडे एक ब्लॉग बघायला लागले ना तर सर्वच ब्लॉग कंटिन्यू चालू होतात. सध्या आमच्या टाटा प्लेचा रिचार्ज संपला ना, त्यासाठी युट्यूब खूप जोरजोरात चालू आहे. राम राम सराने जी केले. आता एक टेस्ट करून घेतो. मेथीचे वडे आहेत, कोण खातात कसे? बरोबर काका?
हा, म्हणून काय ताट देऊ का तुझ्या पुढ्यात?
मध्ये ना
तू ताट.
मेथी खातो की नाही मी?
हो, खातो.
पप्पा बोलतात ब्लॉगसाठी दाखवतोय.
हुशार आहे तू, तू हुशार आहे.
आता आमच्याकडे जेवणाची सोय झालेली आहे. हे बघा आमच्याकडे किती जरा जेवायला आहेत. आताच ब्लॉगची एडिटिंग कंप्लीट झालेली आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही खूप मस्त सपोर्ट करत आहेत. Thanks for watching. Bye bye.